vaishnavi hagwane प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. वैष्णवीचा दीर म्हणजेच सुशील हगवणे, ज्याला यापूर्वी वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून अटक करण्यात आली होती, त्याला आता अन्य एका प्रकरणामध्ये मोठा दिलासा मिळालाय. पोलिसांची दिशाभूल करून शस्त्र परवाना मिळवल्याप्रकरणी वैष्णवीचा दीर सुशील हगवणे याला मंगळवारी न्यायालयानं जामीन मंजूर केल्याचं कळतंय. शस्त्र परवाना प्रकरणात कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यात वैष्णवीचा पती शशांक आणि हगवणे कुटुंबियांचा निकटवर्तीय निलेश चव्हाण याला वारजे पोलिसांनी ताब्यात घेतलं. हगवणे कुटुंबीय सध्या येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत असल्याचं कळतंय. दरम्यान vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात आतापर्यंत पती शशांक, दीर सुशील, सासू सासरे म्हणजेच राजेंद्र आणि लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे तसेच नणंद करिश्मा हगवणेचा मित्र निलेश चव्हाण यांना अटक करण्यात आलेली आहे. शशांक, सुशील, निलेश यांना एकाच वर्षी पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाने मिळाले होते. शशांक आणि सुशील हे मुळशी तालुक्यातील भुकुम इथे राहायला आहेत. दोघांनी परवान्यासाठी पुण्यातील वास्तव्याचा पत्ता दिला होता. वारजे आणि कोथरूड पोलीस ठाण्यात यांनी भाडेतत्वावर घेतलेल्या सदनिकेचा करारनामा दिला होता आणि शस्त्र परवाना प्रकरणात त्यांनी पोलिसांची दिशाभूल केल्याचं उघडकीस आलं होतं. यानंतर त्यांच्याविरुद्ध कोथरूड आणि वारजे पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. ज्यानंतर आता या प्रकरणामध्ये सुशीलला जामीन मंजूर झाल्याचं कळतंय. कोथरूड पोलिसांनी न्यायालयात अर्ज करून सुशील हगवणे याला सोमवारी अटक केली होती. त्यानंतर न्यायालयाने मंगळवारी त्याला जामीन मंजूर केला. सरकारी वकील पल्लवी काशीद यांनी बाजू मांडली तर न्यायालयाने त्याची रवानगी येरवडा कारागृहात पुन्हा केलेली आहे. येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत असलेल्या शशांक हगवणे आणि निलेश चव्हाण यांना सुद्धा मंगळवारी या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलं होतं. खरं तर सुशील हगवणे याच्याबद्दल आणखीन एक महत्त्वाची अपडेट जी vaishnavi hagwane प्रकरणानंतर तातडीने समोर आली होती ती म्हणजे सुरुवातीला सुशील हगवणे आणि rajendra hagawane हे सतरा तारखेपासून फरार होते आणि यावेळी सुशील हगवणे यांच्या पत्नी मयुरी जगताप, मयुरी हगवणे यांनी माध्यमांसमोर येऊन काही प्रतिक्रिया दिल्या होत्या. यामध्ये मयुरी हगवणे यांनी सुद्धा आपल्या सासरच्या मंडळींवर, विशेषतः आपली नणंद करिश्मा हगवणे, सासू लता हगवणे यांच्यावरती गंभीर आरोप लगावले होते. सासरे rajendra hagawane यांच्या सुद्धा विरुद्ध मयुरी जगताप यांनी विधानं केली होती. मात्र याच वेळेला त्यांनी सुशील हगवणे म्हणजे आपल्या पतीची बाजू घेत त्यांची पाठराखण करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. सुशील हगवणे यांचा या प्रकरणामध्ये काहीही दोष नाही, उलट सुशील हगवणे यांना शशांक हगवणे आणि rajendra hagawane यांच्याकडूनच मारहाण व्हायची अशा पद्धतीचं विधान सुद्धा मयुरी हगवणे यांनी केलं होतं. मात्र त्यानंतर सुशील हगवणे हे चूक नसताना फरार का झाले हा मुद्दा उचलून धरण्यात आला आणि सध्या सुशील हगवणे हे आपल्या अन्य कुटुंबियांबरोबर येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. दरम्यान vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रभरात मोठी खळबळ उडाली होती.
यानंतर राज्यातील विविध ठिकाणच्या विवाहितांवरील अत्याचाराच्या, हुंडाबळीच्या अनेक घटना सुद्धा समोर आल्या होत्या. एकीकडे vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वैष्णवीचे दोन भाऊ व मैत्रीण अशा एकूण तीन साक्षीदारांचा जबाब नोंदवत वैष्णवीला स्त्रीधन म्हणून देण्यात आलेल्या चांदीच्या भांड्यांना जप्त केलं होतं. या चांदीच्या भांड्यांमध्ये पाच ताटं, पाच तांबे, चार वाट्या, एक करंडा अशी एकूण सात किलोची चांदी होती. तर दुसरीकडे कसपटे कुटुंबाकडून म्हणजेच वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींकडून हगवणे कुटुंबाला देण्यात आलेली फॉर्च्युनर गाडी सुद्धा पोलिसांनी जप्त केली होती. या प्रकरणात सुरुवातीला जेव्हा rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर फरार झाले होते, तेव्हा त्यांना ज्या ठिकाणी राहण्यामध्ये इतरांनी सहाय्य केलं त्या मंडळींना सुद्धा पोलिसांनी अटक केली होती. एकूण या प्रकरणामध्ये कारवाई वेगाने जरी चालू असली तरी अद्यापही हगवणे कुटुंबातील आरोपींना नेमकी काय शिक्षा होणार हे स्पष्ट झालेलं नाहीये. इतकंच नाही तर वैष्णवीला स्त्रीधन म्हणून देण्यात आलेल्या एकावन्न तोळे सोन्याचं काय होणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयीचे पुढील अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ते जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.